आजच्या जात्यावरच्या ओवीमधून आईचं हळवं मन व्यक्त होताना आपल्याला दिसतंय. मुलगा हाती धरायला आलेला आहे आणि बापलेक काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहे, पण क्षणभरसुद्धा लेकरू आपल्या नजरेआड झाले तर त्या आईचे मन कसे व्याकुळ होते हे या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होते. पाहूया ती काय म्हणते. एका मांग एक चालले बापलेक, बाळा मपल्या राघोबा धीट वईल माग थोप. गावाला गेला बाई मह्या बर्फीचा तुकडा, राघोबाचा मह्या भांग पडतो वाकडा. घरात करीते काम चित्त सगळं रानात, वाणीचे बाळराज नवे घातले कामात. धन न संपदा देवा द्या थोडी थोडी, जतन करा नारायणा भिवा अर्जुनाची जोडी. बाप लेक दोघंही एकामागं एक चाललेले आहेत, पण जणू काही दोघांना दृष्ट होईल की काय या भीतीने तिचे मन कातळ झाले आहे. तसेच बापाबरोबर लेक गावी गेलेला आहे आणि तो तिला दिसत नसल्यामुळे तिचे मन सैरभैर झालेले आहे. सगळं घरातील काम करते, कष्ट करते, परंतु तिचं सगळं चित्त आपल्या लेकरापाशी आहे. कारण शेतीच्या कामामध्ये नुकतेच नव्याने त्याने सुरुवात केलेली आहे. त्याला ते काम जमेल का, त्याला त्रासदायक होईल की काय, अशी आईच्या हळव्या मनाची खंत या जात्यावरच्या ओवीतून व्यक्त होते. त्याचबरोबर ती असं व्यक्त करते की देवा मला धनसंपत्ती थोडी दिली तरी चालेल, परंतु माझी भिवा अर्जुनाची जोडी मात्र आयुष्यभर सुखरूप राख.